आज भेटेल किंवा उद्या भेटेल, फक्त माझ्या बापाची तब्येत चांगली पाहिजे. माझ्या बापाची तब्येत चांगली पाहिजे. आम्हाला गरज आहे
काय तुम्ही काय एवढे भावनिक का होताय?
माझा अरे माझा बाप तिकडे बसेल आहे, माझा बाप तिकडे बसेल आहे.
मला सांगा तुम्ही, आम्ही सगळ्यांना जवान आहे पण
त्याची तब्येत फक्त खराब नाही व्हायला पाहिजे. खोटं झालंय माझा आवाज तिथे आता.
Manoj Jarange यांचं उपोषण मुंबईच्या आझाद मैदानामध्ये सुरू आहे. आज या आंदोलनाचा, या उपोषणाचा त्यांचा पाचवा दिवस आहे आणि या पाचव्या दिवसापर्यंत अनेक महत्वाच्या घडामोडी घडून गेलेल्या आहेत. काही महत्वाच्या घडामोडींचा जर आपण विचार केला तर काल कोर्टामध्ये एक सुनावणी पार पडली आणि त्या सुनावणीनंतर आता इथं मुंबईमध्ये आझाद मैदानाबाहेर, CSMT बाहेर हालचाली वाढलेल्या आहेत, कारण पोलिसांना हे सगळे रस्ते मोकळे करण्याचे निर्देश दिलेले आहेत. कारण आंदोलनाची परवानगी जी होती ती आझाद मैदानाच्या आत होती. आझाद मैदानाच्या आतमध्ये 5000 लोकांसाठी या आंदोलनाला जी परवानगी देण्यात आलेली होती, त्यानंतर आता मात्र काहीशा इथं दुसऱ्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. पोलिसांनी या परिसरामध्ये हा परिसर मोकळा करायला सुरुवात केलेली आहे. माझ्या समोर जर तुम्ही इकडे बघत असाल तर CRPFचे पोलीस आहेत, CISFचे जवान आलेले आहेत आणि दुसऱ्या बाजूला मुंबई पोलिसांचा सुद्धा फौजफाटा इथं वाढलेला दिसतोय. आता या अशा सगळ्या परिस्थितीमध्ये ज्या वेळेला आंदोलक इथं मोठ्या प्रमाणात आलेले आहेत, वेगवेगळ्या महाराष्ट्राच्या भागामधून, महाराष्ट्राच्या जिल्ह्यांमधून, विशेषतः मराठवाडा असेल, मराठवाड्यातला बीड, जालना, हिंगोली, परभणी, धाराशिव, संभाजीनगर या सगळ्या भागांमधून हे विशेषतः लोक आलेले आहेत. पश्चिम महाराष्ट्रातून सुद्धा अनेक जण इथं दाखल झालेले आहेत आणि आता या परिसरामध्ये पोलिसांचा फौजफाटा वाढलेला आहे. आंदोलकांना एका बाजूला नेण्याचा प्रयत्न केला जातोय. न्यायालयाने काल जे निर्देश दिलेले होते की रस्त्यामध्ये कुणी थांबता कामा नये, रस्त्यामध्ये गाड्या थांबता कामा नये, त्याच दृष्टीनं आता हा परिसर सगळा, हा रस्ता आता मोकळा झालेला दिसतोय. काल अगदी इथेच आपण जिथे सध्या उभं आहोत याच भागामध्ये आंदोलकांच्या गाड्या होत्या बऱ्याचशा, या दोन्ही बाजूला रस्त्यांच्या गाड्या होत्या आणि इथं आंदोलकांचा मोठा गर्दी झालेली दिसायची. या गर्दीमध्ये आंदोलक सगळे इथे गोळा व्हायचे आणि या परिसरामध्ये आंदोलक घोषणाबाजी करायचे, ठिय्या मांडायचे, सरकारकडे आपलं मागणं मांडायचे. माध्यमांचे कॅमेरे इथं लागलेले असतात, त्या कॅमेऱ्यांवरती ते प्रतिक्रिया द्यायचे आणि गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेला हा सगळा त्यांचा लढा, त्यांची निदर्शनं ते याच चौकामध्ये सगळे करायचे. आता इथे बरोबर हे BMCची इमारत आहे, मुंबई महानगरपालिकेची इमारत आहे. बाजूला छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आहे. हा जो सरळ रोड जातोय हा रोड मुख्य मुंबईमधून इकडे येतो, मागे टाउन परिसरात हा रोड जातो आणि इकडे आझाद मैदान आहे समोर, बरोबर या झाडाच्या मागे आझाद मैदान आहे आणि या आझाद मैदानात हे आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनासाठीच इथं शेकडो लोक हजारो लोक, लाखो लोक वेगवेगळ्या भागांमधून इथं गोळा होत आहेत, मुंबईच्या या परिसरात ते येत आहेत आणि manoj jarange यांच्या आंदोलनाला, त्यांच्या उपोषणाला ते पाठिंबा देण्यासाठी इथं त्यांची हजेरी लावत आहेत. आता इथं माझ्या मागे तुम्ही बघत असाल, मुंबई पोलिसांचे ज्या वेगवेगळ्या यंत्रणा आहेत, जे वेगवेगळ्या टीम्स आहेत, त्या इथं पोहोचतायत आणि हा परिसर सगळा त्यांनी बॅरिकेडिंग करून मोकळा केलेला आहे. आता आपण मागे जाऊ, जरा आझाद मैदानाकडे जाऊ, तिकडची सुद्धा परिस्थिती जाणून घेणं महत्वाचं असणार आहे. तिथंही मोठ्या हालचाली सुरू आहेत आणि हा रोड क्रॉस केल्यानंतर पोलिसांनी एक स्पेसिफिक जागा या सगळ्या आंदोलकांना जाण्यासाठी करून दिलेली आहे आणि याच सगळ्या परिसरामध्ये आता पोलीस इथं पुढच्या काही दिवसामध्ये, पुढच्या काही तासांमध्ये माफ करा, हा सगळा परिसर ताब्यात घेऊन हा परिसर मोकळा करण्याचं काम करताना दिसतील. न्यायालयानं काल महत्वाचे निर्देश दिलेले आहेत, ज्यामध्ये हा सगळा आजूबाजूचा जो महत्वाचा भाग आहे मुंबईतल्या, विशेषतः इथं न्यायालय सुद्धा आहे, जवळपास 1 किलोमीटरच्या आत अंतरावरती इथे उच्च न्यायालय, मुंबई उच्च न्यायालय, आणि याच परिसरामध्ये या सगळ्या हालचाली सुरू दिसत होत्या. आता इथं माझ्या समोर तुम्ही बघत असाल तर आंदोलकांची मोठी संख्या आहे. आंदोलक अजूनही बाजूला जायला बऱ्यापैकी तयार नाहीयेत आणि या आंदोलकांच्या या सगळ्या मागण्या ज्या आहेत त्या मागण्या ते मांडतायत, ते पोलिसांना सुद्धा बऱ्यापैकी सहकार्य करताना दिसतायत आणि आता अनेक आंदोलक इथं आझाद मैदानाच्या आत जाताना दिसतायत. दादा कुठून आले?
मी धाराशिव भूम.
धाराशिव भूम. बरं, कुठून आले?
बार्शी.
बार्शीवरून आले. कुठून आले दादा?
आम्ही वसमतवरून आलो. हिंगोली.
बरं, काय तर म्हणता दादा? हा
सरकारने अन्नधान्याच्या गाड्या सोडल्या पाहिजे आणि शिवाजी महाराजांच्या काळात सर्वात जास्त हिंदूसाठी आणि देशासाठी काम केलेलं आता असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेले.
हा, बरोबर.
ज्या वेळेस देशावरती आणि राज्यावरती कधी हे झालेले तर शिवाजी महाराजांनी सगळ्यात पुढाकार मराठ्यांचा आहे, तर मराठ्यांनाच इथं न्याय मिळत नाही, ते राज्य कोण चालवतंय?
चालत चालत बोलू आपण. हा हा, बर बर
आणि राज्यकर्ता असला कसला राज्य आहे जो मराठ्यांवरच न्याय करता नाही, त्याला मुघलशाही करायची
बर बर बर. काका काय म्हणताय?
पॉझिटिव्ह बातमी दाखवली, कारण की या ठिकाणी
हा, पॉझिटिव्ह नाही, आपण जे आहे ते दाखवतो.
आहे तेच दाखवायला पाहिजे.
आहे, बरोबर आहे, पण या ठिकाणी बघा, या ठिकाणी समोर जी आता मनोजदादा जरांगे पाटलांनी जे आदेश दिला की बाबा सीएसटी समोरील महानगरपालिकेसमोर तो पूर्ण ब्लॉक खाली करावा.
हो हो
आता लाखोच्या संख्येने तुम्ही काल बघितलेले बांधव असतील, पण आज रोजी तुम्हाला दिसते का सीएसटीच्या आतमध्ये जाऊन बघा, एक जण जर बसलेला असेल तर मराठा म्हणून घेणार नाही.
हो हो. थोडं आपण पुढे पुढे चालू, बॅरिकेड जवळ जाऊ बाजूला.
हा, तर माझं मला एवढंच म्हणणं आहे की जी आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून की बाबा निगेटिव्हिटी दाखवण्याचा प्रयत्न आहे, कृपया करून जी मराठा बांधव
हा हा हा
आणि काही न्यूज
प्रशासनाला कॉपरेट करतायत
हा,
चॅनल बाईट झालेले, चुकीच्या बातम्या दाखवत आहेत.
ते सुद्धा दाखवलं पाहिजे. माझं एवढंच मत आहे फक्त. जय शिवराय.
बर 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 बर.
NDTV झालं
आपण योग्य सगळं कव्हरेज करतोय.
हा योग्य करताय. आणि ऐका ना सर, दोन.
येस येस. दादा आलेले, दादाला बोलू. दादा कुठून आलेत?
माझं नाव लोकआमदार संपत दगडू काके, राहणार बहिरेवाडी, तालुका.
बर, समोरून या जरा, दाखवा त्यांची सायकल वगैरे इकडं.
बर, कुठून आलेत म्हटलं?
ओके बाबा. माझं नाव लोक आमदार संपतराव दगडू काके, राणा बैजावाडी, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर.
हा, बर,
आपल्या एका कोपर्डीच्या मुलगी बलात्कार झाला, मीडियावाल्यांनी सगळ्यांनी माहीत आहे.
हो
2013 साली आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा विचाराचा पन्हाळगड आहे.
हो
त्या पन्हाळगडावर आपल्या मराठा समाजाचा मोर्चा होता आणि त्या समाजाचं नेतृत्व, मोर्चाचं नेतृत्व मी केलं.
हो हो
तेव्हापासून पायात चप्पल घालणार नाही म्हणून मी पण केलं. हे कोणासाठी पण केलं?
हो
मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत, शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही पाहिजे, शेतकऱ्यांचा देटपट हमी भाव आणि स्वामीत्व आयोग हे लागू करावा.
हा. पण आता तुम्हाला हा सगळा भाग खाली करायला सांगितलेला होता, रस्ते मध्ये जायला सांगितलेले, लोक जात आहेत सगळे.
हा.
जागा फुल झालेली आहे,
कोणी सांगितलं?
काय म्हणताय?
जागा फुल झालेली आहे, जागा फुल झालेली आहे.
थांबा थांबा थांबा.
आम्हाला राहायला आणि जायला रस्ता पण नाहीये. तर व्यवस्था काय करणार आहे प्रशासन?
बरोबर.
बाकीचे लोक कुणीही बाहेर आंदोलन करणार नाही.
मागे मागे आता तिथं सीआरपीएफ असेल, सीआयएसएफ असेल, त्या पोलिसांच्या गाड्या दाखल होत आहेत, पोलिसांचा फौजफाटा वाढतोय, पण आंदोलक अजूनही ठाम आहेत त्यांच्या मागण्यांवरती. आम्ही सगळे नियम पाळू, आम्ही सगळ्या अटी पाळू, पण आम्ही या आंदोलनासाठी, आमच्या मागण्यांसाठी आम्ही मुंबई सोडणार नाही, अशी त्यांची भूमिका दिसते.
आम्ही आझाद मैदान सोडून कुठे आंदोलन बाहेर करणार नाही. कायद्याच्या आणि न्यायालयाच्या चौकटीत बसून पाटलांच्या जवळच जेवढे लोक बसतील, बाहेर कुणी शांत बसेल का?
पण मध्ये 5000 लोक सांगितलेत फक्त.
5000 लोक सांगितले, बाकी बाहेर बसतील शांत.
मुंबईत फिरू शकत नाहीत का आम्ही?
आम्ही बाहेर मुंबईत फिरू शकत नाही का?
मुंबईत फिरू शकत नाहीत का?
काय म्हणताय? हा, हा.
आमची मुंबई नाही का? मुंबई आमची पण आहे ना.
हो हो.
दादा, या आंदोलनामध्ये कोणी गर्ग श्रीमंताचे लेकरं किंवा कोणी आलेलं नाहीये. हे सरकार हे मोठे मोठे वकील लावून प्रत्येक गोष्ट स्वतः हाताळायची सोडून, काय स्वतः हाताळायची सोडून प्रत्येक गोष्ट ही न्यायालयासमोर बोलतोय. न्यायालयाला आणि पोलिसला समोर करून हे आंदोलन दडपशाहीने दाबायचा प्रयत्न करतय. या
जरांगे पाटील, जरांगे पाटील का कुठले नेता नाही,
हा
आंदोलनामध्ये गोरगरिबाचे आणि कष्टकऱ्याचे लेकरं आलेले आहेत.
तुमचे जरांगे पाटील का कुठले नेता नाही.
आम्ही आज आमच्या घरचं स्वतःचं अन्न घेऊन आम्ही आमचं अन्न पाण्यावर इथं आंदोलन करतो. या फक्त शासनाने साध्या
दादा, तुम्ही जे म्हणता दडपशाही होती, कोण करताय दडपशाही?
सरकार करतं न्यायालयाला समोर घेऊन. हो, प्रत्येक गोष्ट न्यायालयामध्ये नेण्याची गरज नाहीये. काय गरज आहे सरकारकडे एवढे?
तुम्हाला वाटतं की सरकार हे सगळं सोडू शकतं?
हो, सरकारच सोडू शकतंय. अशा कितीतरी बाईट आहेत मुख्यमंत्री महोदयाच्या.
ते दाखवा, ते दाखवा, आंदोलनासाठी दाखवा.
बर बर बर. आता अँब्युलन्स आलेली आहे, अँब्युलन्सला रस्ता करून देताना दिसत आहेत हे सगळे आंदोलक. आणि इथून या सगळ्या इथल्या यंत्रणेला आम्ही सहकार्य करतोय असं त्यांचं म्हणणं आहे. आम्ही पोलिसांना सहकार्य करू, आम्ही इथल्या स्थानिकांना सहकार्य करू, फक्त आमच्या मागण्या मान्य व्हायला पाहिजे, त्यावर विचार व्हायला पाहिजे, असं या आंदोलकांचं म्हणणं आहे.
आणि आमचे जरांगे पाटील काय कुठले नेता, सर्वसामान्यांचा मुलगा आहे.
काकाला काहीतरी बोलायचंय, जरा सविस्तर बोलू. काका काय म्हणताय तुम्ही?
या सरकार, मी परभणीहून आलेलो आहे.
आलेत कुठून मला सांगा जरा आधी.
माझं गाव तालुका, मी तालुका पूर्णा, जिल्हा परभणीहून आलोय.
माझं नाव संजय भोसले आहे. हे आंदोलन मुद्दाम आणि मुद्दाम होऊन काही काही थोडे लय बहुत आमच्या गावामध्ये, ग्रामीण भागामध्ये कोण्याही समाजाचा कोणीही द्वेष करत नाहीये. हे लोक मुद्दाम होऊन लोकांना ह्या टार्गेट करून वकील पुढे उभे करायचे, काही खोडसाळपणे करायचे. आणि आमच्या आंदोलनामध्ये कालच्या बाईटमध्ये तुम्ही बघा, पोलिसांनी सुद्धा ड्रेस घातलेले दिसते.
बरं, आता मला सांगा सगळ्यांनी,
आम्ही कोणाला त्रास दिला? आम्ही जाणून बुजून कधी कोणाला त्रास दिला त्याचं नाव सांगा.
मनोज जरांगेंना नोटीस आलेली आहे मुंबई पोलिसांची. त्यांना सांगितलेलं आहे की आझाद मैदान खाली करायचं, बरोबर आहे? माहिती मिळाली तुम्हाला त्यांना? हा, तर त्यांचं म्हणणं आहे की आता इथं आंदोलन करता येणार नाही मध्ये. काय करायचं मग आता?
आम्ही काहीच करणार नाही दादा. आम्ही आमचं आरक्षण घेऊन जाणार. आम्ही नाही काय करणार. आम्हाला काय करायचं बी नाही. आम्ही फक्त
आम्ही आत्महत्या करू, आम्ही आत्महत्या.
आम्हाला काहीच करायचं नाही. फक्त आम्हाला आरक्षण घेऊन जाते. आम्हाला कोणाचं भांडण करायचं नाही, कोणाचं काय नाही. आमचं कोणाचं काय नाही दुश्मनी, कोणाचं दुश्मनी नाही.
कोण आहे इकडे? कुठून आला?
मेरा नाम अली खान है, मैं बांदा से आया हूँ. 5,000 हो या 50,000, अगर कुछ भी हुआ तो हम हमारे घरों में हमारे मराठी भाई को रखेंगे. हम सब साथ है, हम सब साथ है.
असं सगळं चित्र दिसतंय. बर.
छत्रपति शिवाजी महाराज, ये वही मराठा मेरे भाई है जो छत्रपति संभाजी महाराज, शिवाजी महाराज के साथ है. मैं इधर इसलिए आया हूँ कि ये बताने नहीं मैं मुसलमान हूँ, मैं इसलिए आया हूँ कि मैं महाराष्ट्र का और ये मेरे भाई है और इनको हक दिलाना हमारा पूरा है. अगर इनके साथ, अगर मेरे भाइयों को, सुन लो सरकार, अगर तुमने मेरे भाइयों को भगाए तो हम जितने भी मुंबई कर रहे हैं, हम हमारे घरों में हमारे भाइयों को रखेंगे. हम ये नहीं देखेंगे ये हिंदू है या मुसलमान है, ये हमारे भाई है. अगर तुम इनको भगाएंगे तो हम मुंबई का रोड पे आएंगे, हम हमारा काम धंधा छोड़ देंगे. मैं इसलिए आया हूँ, मेरा काम छोड़ते मेरे भाइयों के साथ, मेरे भाइयों की मेहनत देख रहा हूँ, ये रात दिन बैठे हुए, हमें अच्छा नहीं लग रहा, हम हमारे घरों में बैठे और हमारे भाई इतनी दूर से आए. तो मैं अभी भी बोल रहा हूँ सरकार से, ये कोई गलत नहीं है, ये वही महाराष्ट्रियन है, ये वही मराठा है जिन्होंने देश के लिए आजादी दी है, सबसे ज्यादा जिन्होंने देश के लिए कुर्बानी की है.
दादा, दादा, काही लोक मुंबईतले काही लोक म्हणत होते की त्रास होतोय वगैरे यांच्यामुळे. मुंबईकरांना त्रास आहे यांचा?
कोई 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 त्रास नहीं है. पहली बात तो महाराष्ट्र जो मराठी है उनका ये महाराष्ट्र है, उनका ये बम्बई है. जो बाहर से आए उनको ये त्रास लग रहा है भैया बिहारी, ये हमारे भाई है, इनका हक है यहाँ पे रहना, ठीक है. इनकी वजह से मुंबई आगे बढ़े, इनकी वजह से महाराष्ट्र आगे बढ़े.
फार महत्वाचा हा मुंबईतला मुलगा बोलतोय की इथल्या मराठा आंदोलकांचा आम्हाला त्रास नाहीये, आम्ही यांच्या सोबत आहेत. जर सरकार यांना घराबाहेर काढत असेल, इथून मैदानाबाहेर काढत असेल, त्यांना आम्ही आमच्या घरात घेऊ, असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे आता मुंबईकरांच्या त्रासाबद्दल जे बोललं जात होतं त्याच्यावर हे महत्वाचं उत्तर आहे. पुढे जाऊ, पुढे जाऊ, आणखी काही महत्वाच्या घडामोडी आहेत, आणखी काही महत्वाच्या घडामोडी आहेत. या सगळ्या घडामोडी काय असणार आहे, तर इथं या परिसरामध्ये आता आझाद मैदानाकडे आपण जाऊयात. आझाद मैदानाच्या बाहेरचा हा सगळा परिसर आहे. इथे पोलिसांची एका बाजूला बॅरिकेटिंग केलेले आहेत आणि दुसऱ्या बाजूला अगदी मधोमध आंदोलक सगळे पुढे जात आहेत, आझाद मैदानाकडे जात आहेत. मध्येच इकडे मनोज जरांगे यांचं स्टेज सुद्धा आहे. दादा, काय, कुठून आले?
काकी काकी कुठून आलेत सांगा?
बीड. बीड.
बीड वरून आलेत दादा. असं सगळं आंदोलन सुरू आहे, हजारो लोक इथं आलेले आहेत, त्यांच्या अन्नधान्याची, त्यांच्या खाण्यापिण्याची सगळी सुविधा आहे. आम्ही आरक्षणाची मागणी आमची जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही माघारी फिरणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. कुठून आले?
सर, आम्ही छत्रपती संभाजीनगर पिशोर.
बर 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 बर. काय काय आणलंय?
आम्ही पापड्या आणि बुंदी आणलेली सर, 11 क्विंटलची बुंदी आणि 11 हा बघून घ्या सर, आणि 11 क्विंटलच्या पापड्या आणलेल्या सर.
क्विंटल बुंदी आणली. किती किती दिवस थांबायचं?
बुंदी पापड्या पापड्या जोपर्यंत आमचा आरक्षण होत नाही.
अहो पण आता हे जागा इकडची खाली करायला सांगितली होती.
आमची जागा जोपर्यंत आमचे पाटील बोलत नाही, जर जोपर्यंत पाटील बोलत नाही तोपर्यंत आम्ही काहीच नाही करणार. पाटील म्हणतील खाली करा तर आम्ही खाली करू.
मुंबई पोलिसांची नोटीस आहे.
पाटलांना जर म्हणलं खाली नाही करायची तर आम्ही काही पण उद्या आम्ही खाली नाही करणार. गोळ्या मारल्या तरी आम्ही थांबणार नाही.
बरोबर, दादाचं काहीतरी म्हणणं ऐकू ऐकू आपण शांततेत. हा,
आमचे दादा जोपर्यंत म्हणत नाही तुम्ही इथून बाजूला जा तोपर्यंत जाणार नाही आम्ही. अजून आमच्याकडे अन्न आहे का साहेब? आम्ही पुरं मुंबईला अन्न पुरू शकतो, एवढं अन्न आहे आमच्याकडे. सांगा रे, ऐक ना दादा, फक्त आमचं एकच म्हणणं आहे, आमच्या दादाची फक्त तब्येत चांगली राहायला पाहिजे. आरक्षण समजलं आज भेटेल किंवा उद्या भेटेल, फक्त माझ्या बापाची तब्येत चांगली पाहिजे. माझ्या बापाची तब्येत चांगली पाहिजे. आम्हाला गरज आहे आरक्षण.
साहेबाची तब्येतीची काळजी घ्या.
काय तुम्ही काय एवढे भावनिक का होत आहेत?
अहो, मला सांगा तुम्ही, आम्ही सगळ्यांना जवान आहे पण
अरे माझा बाप तुला पैसे रे, माझा बाप तुला पैसे रे, तब्येत फक्त खराब नाही व्हायला पाहिजे. खोटं दादा आहे माझा आवाज किती आता.
बरं, आता पोलीस जे म्हणताय खाली करा वगैरे, मग काय करायचं अशा वेळेला?
कोणता पोलीस? थांब रे साहेब, साहेब माझी गाडी मुख्यमंत्री गाडी करू शकत नाही.
दादा दादा
माझी गाडी
पाटील म्हणतील तेच.
पाटीलच्या म्हणते कायदा.
manoj jarange जो म्हणतील तो कायदा आम्ही पाळू, कारण ते आमचे नेते आहेत असं या सगळ्या आंदोलकांचं म्हणणं आहे. आपण अजून पुढे जाऊ, कारण आज ज्या घडामोडी घडतात त्या महत्वाच्या आहे. पुढे आता या बाजूचा जो परिसर आहे इकडे सगळे आंदोलक पायी जात आहेत. बऱ्याचशा गाड्या इथे रात्री लागलेल्या होत्या, त्या गाड्या आता काढून घेण्यात आलेल्या आहेत. क्रॉस मैदान जे इथून काही अंतरावर आहे त्या क्रॉस मैदानावर या सगळ्या गाड्या गेलेल्या आहेत आणि इथे हे आंदोलक सगळे पायी येत आहेत, दाखल होत आहेत, manoj jarange यांना पाठिंबा देत आहेत, आरक्षणाची मागणी लावून धरतायत. ओबीसी मधूनच आम्हाला मराठा आरक्षण हवंय असं त्यांचं म्हणणं आहे. पण आता आज दुपारी 3 वाजेपर्यंतची वेळ, 4 वाजेपर्यंतची वेळ महत्वाची असेल, कारण याच वेळेला संध्याकाळपर्यंत नेमकं काय पुढचं काय चित्र असणार, संध्याकाळचं, रात्रीचं आणि उद्याच्या दिवसाचं 3 सप्टेंबरचं नेमकं काय चित्र असेल हे सगळं आज दुपारी न्यायालयात स्पष्ट होऊ शकतं. न्यायालय या आंदोलनाला पुढची परवानगी देणार का, काही ठराविक मर्यादा घालणार का? आणि दुसऱ्या बाजूला हे सुद्धा पाहणं महत्वाचं आहे की सरकार सुद्धा काही हालचाली करायला लागलंय, काही तत्वतः काही गोष्टी मान्य केल्या जाऊ शकतात. सकाळी निजाम गॅझेटवर सुद्धा सरकार सकारात्मक असल्याचं समोर आलं होतं. त्यानंतर आता विषय राहतोय सातारा गॅझेटचा, औंध गॅझेटचा आणि बॉम्बे गॅझेटचा. त्यातल्या औंध आणि जे बॉम्बे गॅझेट आहे त्या दोन्ही गॅझेटला परवानगी घेण्यासाठी, त्या गॅझेटवर विचार करण्यासाठी, त्यावर अभ्यास करण्यासाठी आम्हाला वेळ लागेल असंही बऱ्याच जणांचं सरकारच्या वतीनं जे सगळे विचार करतायत लोक, ज्या समितीमध्ये काम करतायत, मराठा आरक्षण उपसमितीचे जे अध्यक्ष आहेत राधाकृष्ण विखे पाटील, त्यांच्याकडून या सगळ्या गोष्टी सांगण्यात येत आहेत. आता आजचा दिवस, आज 2 सप्टेंबरचा जो दिवस आहे हा दिवस फार महत्वाचा आहे, कारण इथूनच पुढे स्पष्ट होणार आहे की प्रशासन या आंदोलकांना इथे थांबू देणार की मुंबईमधून त्यांना बाहेर काढायला सांगणार. काल न्यायालयाने जे निर्देश दिलेले होते की बाहेरून जे मराठा आंदोलक येत आहेत, मराठा बांधव येत आहेत, त्यांना इथे थांबता येणार नाहीये, कारण जे परवानगी देण्यात आलेल्या होत्या, ज्या अटी आणि शर्थी देण्यात आलेल्या होत्या न्यायालयाकडून, त्यांचं उल्लंघन कुठेतरी झाल्यात असं या कोर्टात काल उपस्थित करण्यात आलेल्या मुद्द्यांमध्ये उल्लेख होता. रस्ते जे होते, रस्ते ते आता मोकळे होत आहेत. दुसऱ्या बाजूला पोलिसांचा फौजफाटा वाढलाय आणि आता आरक्षणाच्या मागणीवर सुद्धा विचार होतोय असं दिसतंय. पण ओबीसी मधून हे आरक्षण मिळणार का आणि मनोज जरांगे या सगळ्या मुद्द्यांवरती संतुष्ट होणार का, त्यांची मागणी पूर्ण होणार का, हे सगळं इथं आज स्पष्ट होणार आहे. एकूणच सगळं चित्र जे आहे, एकूणच हे सगळं चित्र जे आहे ते थोड्याच वेळात स्पष्ट होईल. आणि आता तो महत्वाचा परिसर आलेला आहे जिथे अगदी बाजूला मनोज जरांगे यांचं उपोषण सुरू आहे मागे, आणि तिथेच आपण मध्ये जातो. इथं अन्नधान्याच्या पॅकेटचं वाटप सुरू आहे, अन्न पुरवठा केला जातोय, पाण्याच्या बॉटल्स आलेल्या आहेत आणि त्याच सगळ्या इथं वाटप त्याचं करण्यात येत आहे. ज्या परिसरामध्ये आपण आता आज जातो हा आझाद मैदानाचा परिसर आहे. हे आझाद मैदानाच्या बाजूचं बॅरिकेडिंग केलेलं आहे. इथं बऱ्याच प्रमाणात अजून आंदोलक आहेत. आता आतली परिस्थिती काय ते मी पुढच्या मिनिटात तुम्हाला दाखवणार आहे. कॅमेरामॅनला विनंती करेल की या सगळ्या आंदोलनाचे दृश्य दाखवत राहा, या सगळ्या लोकांचे दृश्य दाखवत राहा. हीच सगळी लोक आहेत जी मागच्या अनेक दिवसांपासून आंदोलन करतायत आणि इथं मध्ये ते आता या मनोज जरांगेंच्या उपोषण स्थळी जात आहेत. उपोषण स्थळावरती भरपूर गर्दी आहे, लोक लांबून लांबून इथपर्यंत पोहोचलेले आहेत. त्यांच्या मागण्यांसाठी, त्यांच्या भूमिकेसाठी ते इथं येऊन पाठिंबा देत आहेत आणि आरक्षणाची जी मागणी आहे त्यावरती ते अजूनही ठाम असल्याचं दिसतंय. मनोज जरांगे यांच्या स्टेज समोर काल एक मोठा मंडप टाकण्यात आलेला आहे. आंदोलकांना जो त्रास होत होता, आंदोलकांना ज्या पावसाचा सामना सहन करावा लागत होता, त्याचा सामना आता त्यांना सहन करावा लागणार नाहीये, कारण इथं स्टेज आहे, या स्टेजच्या समोर हा सगळा मंडप आहे आणि याच मंडपात आता मराठा आंदोलक जे आहेत ते बसलेले आहेत. अनेक जण इथं येत आहेत, भेटी देत आहेत, आपलं समर्थन देत आहेत आणि पुन्हा ते आपल्या गाड्या जिथं लावलेल्या आहेत त्या भागात जात आहेत. पुढे पुढे जसं आपण जाऊ तसं तसं आपल्याला ही सगळी गर्दी दिसते. आता हा स्टेज बघा, या स्टेजवरती मनोज जरांगे उपोषण करतायत. ती दृश्य दाखवा जिथं मनोज जरांगेंची प्रकृती थोडीशी खालावलेली आहे. आज पाचवा दिवस आहे उपोषणाचा, जवळपास मागच्या 4 दिवस हे सगळं चित्र इथं असंच दिसतंय आणि आता पाचव्या दिवशीचं हे सगळं चित्र आहे. मनोज जरांगेंचं उपोषण सुरू आहे.
गरजवंत मराठ्यांचा हा लढा आहे. त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला ओबीसी मधून आरक्षण पाहिजे, आम्ही कुणबी आहोत, आम्ही शेतकरी आहोत आणि त्याचसाठी आम्हाला ओबीसी मधून हे आरक्षण हवंय आणि त्याच्यासाठी हा लढा सुरू आहे. दादा, कुठून आलेत?
आम्ही वसमत, हिंगोली जिल्हा, वसमत तालुका.
हिंगोली. तुम्ही?
मुक्ताईनगर.
मुक्ताईनगर. काय काय पाचवा दिवस आहे आज, दादांची तब्येत बिघडत चालली म्हणताय तुम्ही, मग
हा, पाचवा दिवस आहे आज. पाचवा दिवस आहे आज आमचा.
बघा, जे बांधव डी झोनमध्ये आहेत आपण सर्वांनी
आता काय होणार का मागण्या काय?
आता हे मागणी करता गेलाय ना साहेब, आता मागणी भेटायला पाहिजे, त्याच्याकरता आपण गेलाय ना.
पाठीमागे चालायचं.
बर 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 कुठून आले?
येणाऱ्या बांधवांना विनंती आहे,
आपण त्याच्याकरता
पाथरी तालुका, जिल्हा परभणी.
स्वयंसेवकासोबत कोणी वाद घालू नका आणि स्वयंसेवकांना सुद्धा नम्र सूचना आहे, आपण येणाऱ्या बांधवांना नम्रपणे आपल्या सूचना सांगायच्या.
काय सांगू आता, जरांगे पाटलांना इतकं हे झालं, उपोषण झालं, द्यायला पाहिजे आरक्षण. मुख्यमंत्री साहेबांनी द्यायला पाहिजे आरक्षण, द्यायला पाहिजे.
हा आरक्षण भेटावं, हे आम्हाला भेटायला पाहिजे.
किती किती संघर्ष करावा, काय करावा.
इथं नामदेवराव जाधव आलेले आहेत, मराठा समाजातले ते आहेत. त्यांचं वेगवेगळ्या पातळीवर काम सुरू असतं. पोलिसांनी बॅरिकेडिंग केलेलं आहे, आतमध्ये स्टेज आहे, जो डी एरिया आहे त्या डी एरियात अनेक जण येतात, भेटतात, मनोज जरांगेंना समर्थन देतात आणि इथं हे उपोषण जे सुरू आहे त्या उपोषणाचा हा आता पाचवा दिवस असा आहे. घडामोडी अनेक घडलेल्या आहेत, पोलिसांकडून नोटीस आलेली आहे, त्यावर प्रतिक्रिया सुद्धा मनोज जरांगेंनी दिली आहे. मी इथेच संपेल पण मी मागे हटणार नाही, मला गोळ्या घातल्या, मला तुरुंगात टाकलं तरी मी मागे हटणार नाही, मी आझाद मैदान सोडणार नाही, असं स्पष्ट manoj jarange यांनी सांगितलेलं आहे.
जय श्रीराम. बांधवांनो, एक नम्र सूचना आहे, आपण या ठिकाणी समाजावर असलेल्या निष्ठेप्रती आणि दादावर असलेल्या प्रेमामुळे या ठिकाणी प्रत्येक जण या ठिकाणी येत असतो.
त्यामुळे आता पुढच्या काही तासामध्ये ते परत एकदा माध्यमांशी संवाद साधतात का, परत एकदा ते आपली भूमिका स्पष्ट करतात का, हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
आपल्याला एक नम्र विनंती आहे, आज दादांचा उपोषणाचा पाचवा दिवस आहे, त्यामुळं इन्फेक्शन होण्याची, कारण प्रकृती नाजूक आहे, इन्फेक्शन होण्याची शक्यता असते, त्यामुळं आम्ही स्वयंसेवक या ठिकाणी वारंवार आपल्याला विनंती करत असतो की थोडंसं डी झोनपासून आपण दूर दूर राहायचं.
आणि आत्ताच्या घडीला इथं हे सगळे आंदोलक आक्रमक झालेले आहेत, त्यांच्या भावना तीव्र आहेत, आम्ही उपोषण घेतल्याशिवाय मागे हटणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
या सूचनेची सर्वांनी नम्रतेने या ठिकाणी पालन करायचं.
या सगळ्या अपडेट दिवसभरातल्या सगळ्या ज्या महत्वाच्या इथल्या घडामोडी असणार आहे, अगदी आझाद मैदानाच्या स्टेज पासून ते बाहेर सीएसएमटी पर्यंत तर दुसरीकडे वाशीपर्यंत सगळ्या घडामोडी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत.
कुणी या ठिकाणी व्यासपीठावर येण्याचा किंवा जवळ येऊन हात लावण्याचा, फोटो काढण्याचा कृपया आग्रह करू नका. धन्यवाद.
तुमच्या प्रतिक्रिया तुम्ही कमेंट बॉक्समध्ये करायला विसरू नका. आरक्षणाच्या मागणीबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया असतील त्या सुद्धा तुम्ही कमेंट करा, त्यावरही आपण पुन्हा चर्चा करूयात. तुर्तास इथेच थांबूयात. कॅमेरामॅन रोशनसह सुधीर काकडे, आझाद मैदान, मुंबई.